नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे सुधीर मुनगंटीवार यांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान केल्याची. पाहूया सविस्तर. माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना सपत्नीक महाराष्ट्र आर्य वैश्य महासभेच्या वतीने नांदेडमध्ये जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. सन्मान चिन्ह, मानपत्र व 1 लाख रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार अशोक चव्हाण यांची उपस्थिती होती. माझ्या चेहऱ्यावर आनंद असतोच, पण तो सासरवाडीच्या पुरस्कारामुळे द्विगुणित झाल्याची भावना माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पुरस्कार स्वीकारल्यानंतर व्यक्त केली आहे. पाहूया काय म्हणाले ते.
पहिलाच प्रश्न असा आहे, आज आपला सासरवाडी सत्कार दिसतोय आणि चेहऱ्यावर आनंद दिसतोय.
हे माझ्या चेहऱ्यावर आनंद असतो, आता द्विगुणित झाला, कारण सासूरवाडीचा सत्कार, आशीर्वाद, प्रेम हे सासूरवाडीच्या सत्कारात असतं आणि म्हणून सासूरवाडीचा सत्कार घेताना हा आनंद जास्त द्विगुणित झाला आहे.
साहेब, राजकीय प्रश्न असा आहे, आज
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.